नमस्कार, आजच्या आजीबाईचा बटवा भाग 8 मध्ये आपण पाहणार आहोत कांदा व कांद्याच्या पातीचे आयुर्वेदीय महत्त्व. त्यापूर्वी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. कांदा या संस्कृत नाव पलांडू तर इंग्रजी नाव ओनियन आणि शास्त्रीय नाव Allium cepa. कांद्याच्या पातीला संस्कृत नाव पलांडुपत्रम, इंग्रजी नाव Spring Onion Greens किंवा Onion Leaves आणि शास्त्रीय नाव Allium cepa असे आहे. कांद्याचे उपयोग: 1. भाजी, पराठे आणि चटणीसाठी वापरली जाते. 2. अन्नाला चव आणि रंग आणण्यासाठी उपयुक्त. 3. फायबर, जीवनसत्वे अ, सी, के आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेली असते. कांदा तिखट असतो, त्यास एक प्रकारचा उग्र वासही असतो. असे असले तरी विविध पदार्थांना चव यावी यासाठी कांदा अनेक प्रकारे वापरला जातो. कांदा हा वात, पित्त व कफ या तिन्ही दोषांना नाश करणारे द्रव्य आहे. तो उत्कृष्ट पित्तनाशक आहे, पण त्याच्या उष्णपणामुळे तो वात व कफशामकही ठरतो. हे सर्व गुणधर्म कांद्याच्या पातीत असतात, पण स्थातील तीक्ष्णत्व व उग्रगंध हे मात्र कमी प्रमाणात असतात. कांद्याच्या पातीचा रस काढून तो खोकला असणाऱ्या रुग्णास दिल्यास कफ पातळ होऊन लवकर बाहेर पडतो. लहान मुलांमध्ये तसेच वृद्धांमध्येही दम्यासारखी लक्षणे असतील तर कफ लवकर सुटावा, दम कमी व्हावा या दृष्टीने कांद्याच्या पातीचा रस वापरणे उपयोगी ठरते. कांद्यामध्ये एक प्रकारचे उष्णशील व स्थिर तेल असते. कांद्याचे सेवन केले असता या तेलाचे शरीराबाहेर विसर्जन श्वासावाटे फुफ्फुसावाटे होत असते व त्यामुळेच कफाचे विलयन होऊन कफ बाहेर पडत असतो. कांदा हा उत्कृष्ट मूत्रजनन करणारा म्हणजे मूत्राची उत्पत्ती अधिक वाढविणारा म्हणूनही उपयोगी ठरतो. लघवी वारंवार थोडी थोडी होणे, दाह खूप असणे ही लक्षणे असताना उन्हाळे लागणे हा शब्दप्रयोग केला जातो. या अवस्थेतही कांद्याची पात उपयोगी पडते. संधिवात किंवा यासारख्या अनेक वात विकारात असणारी वेदना कांद्याची पात सेवन केल्याने कमी होते. संभोगशक्ती कमी असणाऱ्या पुरुषामध्ये तसेच ज्यांना कष्टार्तव, मासिक पाळीच्या वेळी त्रास असतो अशा स्त्रियांमध्येही कांद्याची पात वापरल्याने खूप चांगला परिणाम आढळून येतो. कांदा हा उत्कृष्ट हृदयलेह्य, विशेषतः ज्या हृदयरोगात हृदयाचा आकार वाढतो, रस रक्त विक्षेपणाची क्रिया मंदावते अशा रुग्णांमध्ये कांद्याची पात अन्य औषधांचे गुणधर्म वाढविणारी ठरते. कांदा आणि कांद्याची पात यांचे आयुर्वेदीय महत्त्व. आयुर्वेदात कांदा, पलांडू आणि त्याची पात यांना औषधी गुणधर्म असलेले मानले जाते. यांचा उपयोग विविध रोगांवर व शरीराच्या आरोग्यासाठी केला जातो. कांद्याचे आयुर्वेदीय गुणधर्म: रस, चव, तिखट, गोड गुणधर्म, स्निग्ध, तेलकट, गुरु, जड, उष्ण, गर्म, विपाक, पचनानंतरचा प्रभाव, मधुर, गोड, दोषांवर प्रभाव, वात आणि कफ दोष शमन करणारा, परंतु अतिसेवन केल्यास पित्तदोष वाढवू शकतो. कांद्याचे औषधी उपयोग: 1. पचनासाठी उपयुक्त, पचनक्रिया सुधारतो, भूक वाढवतो. 2. हृदयासाठी लाभदायक, रक्तदाब नियंत्रित ठेवतो, कोलेस्ट्रॉल कमी करतो. 3. रक्तशुद्धीकरक, रक्त शुद्ध करून त्वचारोगांवर मदत करतो. 4. उष्णतेपासून संरक्षण, उन्हाळ्यात कांद्याचा रस उष्णता टाळण्यासाठी मदत करतो. 5. प्रतिरोधक शक्ती वाढवतो, सर्दी खोकल्यावर उपयुक्त. 6. कामोत्तेजक, ॲफ्रोडिजियाक, पुरुषांसाठी उत्तेजक मानला जातो. 7. कांद्याचा रस, पेस्ट किंवा तेल बाहेरून लावल्याने जास्त कोरडेपणा दूर होतो, केस गळती थांबते. पांढऱ्या कांद्याचे औषधी गुणधर्म. पांढऱ्या कांद्यामध्ये फायबर असते, जे पचनास मदत करते आणि आतड्यांचे आरोग्य चांगले ठेवते. पांढऱ्या कांद्यामध्ये असलेले क्वेरसेटिन आणि सल्फर हे संयुगे मधुमेहविरोधी असतात. पांढऱ्या कांद्याचे नियमित सेवन केल्याने हृदयाचे आरोग्य चांगले राहते. पांढऱ्या कांद्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स, फायटोकेमिकल्स आणि अँटीबॅक्टेरियल्स त्वचेला फायदेशीर असतात. पांढऱ्या कांद्याचे सेवन केल्याने डाग कमी होतात आणि त्वचा उजळते. पांढऱ्या कांद्याचे सेवन केल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवता येते. पांढऱ्या कांद्याचे पाणी पिण्याने दाह, ऑक्सिडेशन आणि हानिकारक जीवाणू आणि विषाणूंशी लढण्यास मदत होते. कांद्याच्या पातीचे आयुर्वेदीय गुणधर्म. कांद्याच्या पातीमध्ये कांद्यापेक्षा अधिक जीवनसत्वे आणि खनिजे असतात. आयुर्वेदानुसार यामध्ये वात आणि कफ दोष नियंत्रित करण्याची क्षमता असते. हे रक्तशुद्धीकरक, पचनासाठी चांगले आणि प्रतिकारशक्ती वाढवणारे आहे. कांद्याच्या पातीचा रस डोळ्यांसाठी आणि त्वचेसाठी उपयुक्त आहे. ही अन्न पचवण्यास मदत करते आणि गॅस कमी करते. सेवनाची पद्धत: कच्चा कांदा किंवा कांद्याची पात चटणी, कोशिंबिरी, पराठे किंवा रस स्वरूपात सेवन करू शकतो. उन्हाळ्यात कांद्याचा रस किंवा ताकात कांदा टाकून प्यायल्याने उष्णतेपासून संरक्षण मिळते. कांद्याचा रस आणि मध एकत्र करून घेतल्यास सर्दी खोकल्यावर गुणकारी असतो. सावधगिरी: अति सेवन केल्यास पित्तदोष वाढू शकतो. त्यामुळे आम्लता, ॲसिडिटी, जळजळ किंवा उष्णतेचे त्रास होऊ शकतात. रात्री उशिरा जास्त प्रमाणात कांदा खाल्ल्यास आळस आणि जडपणा वाढू शकतो. ज्या लोकांना पित्ताचे त्रास असतात त्यांना प्रमाणात सेवन करावे. निष्कर्ष: कांदा आणि कांद्याची पात दोन्ही आयुर्वेदात आरोग्यासाठी उपयुक्त मानले जातात. हे पचन सुधारतात, रक्तशुद्धी करतात, प्रतिकारशक्ती वाढवतात आणि हृदयासाठी लाभदायक आहेत. कांद्याची पात किंवा कांदा या प्रकारे अत्यंत गुणकारी असून सामान्यतः अनेकविध रोगामध्ये औषधी म्हणून याचा वापर केला असला तरी याने मनाचे रज व तम हे दोष मात्र वाढतात, म्हणून तामसी रुग्णांमध्ये मात्र कांदा वापरणे शक्यतो टाळले पाहिजे. संतुलित प्रमाणात सेवन करणे महत्त्वाचे आहे. माहिती आवडल्यास लाईक करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.